मान खाली काय?
अभि सागवेकर अन याच्यातला आपला कोदवलीतला. हां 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 ठीक आहे.
अ, नमस्कार, तुम्ही सगळे कर्मचारी अ, राजापूर नगर परिषदेखाली अशा ठिकाणी बसलेले आहात. अ, काय नेमकं अ, विषय आहे? तुम्ही आंदोलन हे काय करत आहे, काय सांगाल?
अं, आंदोलन आम्ही यासाठी केलं आहे की आमची नगरपालिका, राजापूर नगरपालिकेमध्ये आम्ही सगळे कंत्राटी कर्मचारी आहोत आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचा किमान वेतनप्रमाणे जो पगार दिला जातो तो आम्हाला मिळत नाही. त्याचप्रमाणे पगार जो देतो किंवा किमान वेतनप्रमाणे त्याचा अर्ध्यापेक्षा कमी पगार आम्हाला मिळतो. तर त्याच्या त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे आणि मुख्य कारण म्हणजे पगार जो कमी आहे तो पण आम्हाला वेळेत मिळत नाही. आणि त्याच्यानंतर ह्या आम्ही ज्या सगळ्या डिटेल्स काढलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो इथे. इथे आम्हाला साधारण पेमेंट साधारण आम्हाला जातो अर्धकुशलमध्ये तेवीस हजार नऊशे ऐंशी आणि अकुशलमध्ये एकवीस हजार आठशे. तर त्याप्रमाणे आम्हाला हा पगार दिला जात नाही. हे सगळे आमचे पूर्ण रेट्स, ॲबस्ट्रॅक्ट शीट सगळी पूर्ण ही आम्हाला इथे मिळालेली आहे. त्यानुसार हे सगळे डिटेल्स काढले. हे आमचे कर्मचारी आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या बँक डिटेल्स आहेत त्याचे आहेत, हे पगार आहेत ते फक्त सोळा दिवसाच्या क दिवसाप्रमाणे आहेत. पण आम्ही पूर्ण आमचे कर्मचारी जे आहेत ते तीस अठ्ठा तीस दिवसाप्रमाणे काम करतात. पण आम्हाला पेमेंट मिळताना आम्हाला सोळा दिवसाचा मिळतो. मग याची आम्ही विचारपूस केली की आम्हाला सोळा दिवसाप्रमाणे का मिळतो, तर त्या आम्हाला सांगितलं नाही त्यांनी डिटेल्स. त्याच्यानंतर आम्हाला एक कागद कागद हाती आम्हाला हाती लागला बिला बिलाच्या येण्यासाठी. जो आम्हाला जो महत्त्वाचा कागद जो पाहिजे होता, कॉन्ट्रॅक्टर ज्यावेळेस बिल तयार करतो आणि ज्यावेळेस हजेरी पाठवतो तो हा कागद, तर ह्या पेपर्समध्ये किमान नऊ नऊ जण हे आपल्याकडे कर्मचारी काम करत नाही तरी त्यांचा पगार हा इथून दिला जातो. तर तो कसा देतो त्याची आम्ही ते विचारणा केली आहे. त्याचं त्यांच्याकडे आता त्यांची ते चालू आहे त्यांचं काम की कसा कॉन्ट्रॅक्टर देतो ते. हे नऊ जण आपल्याकडे इथे काम न करता देखील इथून त्यांना पगार दिला जातो. आणि त्याप्रमाणे आमचे जे जे डेट वाईज आम्ही जे हजेरी लावतो आमच्या रजिस्टरला ती आमची पूर्ण असते आणि ह्या बिलामध्ये लावलेली आहे ती फक्त पंधरा, चौदा, सोळा दिवस अशी. आणि त्या चौदा पंधरा दिवसाचा पेमेंट आम्हाला साधारण साडेदहा अकरा असा मिळतो. म्हणून आम्हाला पूर्ण दिवसाचा अठ्ठावीस दिवस असेल किंवा जे काही नियमाप्रमाणे असेल अठ्ठावीस दिवसाच्या किंवा सव्वीस दिवसाच्या किंवा तीस दिवसाच्याप्रमाणे, तर तो आम्हाला किमान वेतनप्रमाणे मिळावा या अशा आमच्या मागण्या आहेत.
ते आठ ते नऊ जण अ, जे इथे काम करत नाहीत प्रत्यक्ष, पण त्यांचा पगार काढला तर कुठचेच नेमके काय माहिती घेतलीत काय?
ते आम्हाला काय एवढे माहिती नाहीत कुठले आहेत ते, पण त्यांची या या यादीमध्ये त्यांची नावं आहेत. आमची आम्ही स टोटल कर्मचारी एकोणचाळीस जण आहोत आणि ह्या याच्यावर आहेत अठ्ठेचाळीस जणांचा. अठ्ठेचाळीस जणांचा पे पगार हा इथून नगरपालिकेतून काढला जातो. आम्ही टोटल कर्मचारी इथे आहोत एकोणचाळीस जण.
बरोबर.
मग हे बाकीचे कर्मचाऱ्यांचा पगार कसा दिला जातो ते इथे काम न करता देखील?
मग तुमचं मानधन एकूण अ, किती ठरलं होतं महिन्याचं?
आमचं टोटल मानधन आहे किमान वेतनप्रमाणे बघा बावीस हजार बावीस हजारच्या आसपास समथिंग तो आहे, पण तो आम्हाला तेवढा तो देत नाहीत. तसा पी एफ आम्हाला कमी मिळतो, डी ए असेल ते त्यांना आम्हाला कमी मिळतो. पूर्ण हे आपल्याला महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे सगळं, पूर्ण अधिसूचना जी काय आहे आपल्या सगळं उद्योग ऊर्जा कामगार खनिज कर्म विभागाच्या त्या पूर्ण आम्ही इथे काढलेल्या आहे. त्याचा हा त्याचा हा जी आर शासनाचा आपल्याकडे इथे आहे. त्याच्यामध्ये इथे सर म्हटलं परिमंडळ दोन महाराष्ट्र राज्यातील क व ड वर्ग नगरपालिका नगरपंचायती हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्था ह्या परिमंडळ दोनमध्ये आम्हाला अर्धकुशलमध्ये म्हणजे ज्या ड्रायव्हरने कोण असेल त्याच्यामध्ये तेवीस हजार नऊशे आणि अकुशलमध्ये जे आमचे सफाई कर्मचारी आहे, बांधकामचे कोण जे आहेत त्यांना हा एकवीस हजार आठशे त्याप्रमाणे आम्हाला जो वेतन पाहिजे तो आम्हाला मिळत नाही, त्याच्या अर्ध्यापेक्षा आम्हाला कमी मिळतो.
बरोबर.
तो आम्हाला किमान वेतनप्रमाणे मिळावे ह्या आमच्या मागण्या आहेत. त्याचप्रमाणे जो आता कॉन्ट्रॅक्टर आहे व्ही डी के पुण्यातले, तर ज्या आमचे जे सण असतात, आपले महाराष्ट्रातले जे सण आहेत ते आम्हाला आपण उत्साहाने साजरे करतो, पण ते आम्हाला पगार आम्हाला उशीर असल्यामुळे आम्हाला ते करता येत नाहीत. आणि ते पगार मागायला आमचेच आम्हाला पगार मागायला त्यांना वारंवार कॉल करावे लागतात की पेमेंट द्या म्हणून, तरी ते मागूनसुद्धा आम्हाला मिळत नाही. आज पण असंच झालं की काल आंबेडकर जयंती होती, आंबेडकर जयंती दिवशी आम्हाला पगार झाला मागूनसुद्धा. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, बरेचसे कर्मचारी हे त्या क्षेत्रामधले असल्यामुळे इथे काम करतात, त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही शुक्रवारी आम्हाला पेमेंट तुम्ही करू करा, म्हणजे दहा तारीखला. तो काही झालाच नाही. त्यानंतर आम्ही त्यांना कॉल केला, ते ह्याचं त्याचं आम्हाला उलटसुलट उत्तर दिले, पण ते काही झालं नाही. आज आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं त्याच्या लगेच दहा ते पंधरा मिनिटांनी आम्हाला पगार तो अर्धाच मिळाला, सोळा दिवसाचा पगार आम्हाला मिळाला. ते म्हणतात की सोळा दिवसात तुम्हाला पगार मिळाला आहे, म्हणजे अर्धा जो काय पगार मिळाला आता हे करा. आम्ही म्हटलं जोपर्यंत आम्हाला पूर्ण किमान वेतनप्रमाणे जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
बरोबर. तरी किती महिन्यांचा तुमचा पगार राहिला होता आता?
पगार किती महिन्याचा असं नाही, पण त्यांची बिल त्यांचे त्यांचे काय अंतर्गत माहिती, पण आमचे पगार हे उशिरा होतात, उशिरा होतात म्हणजे जे सणवाराला आम्हाला पग पगार पाहिजे ते आम्हाला मिळत नाहीत, ते पण आम्हाला सारखे सारखे मागावे
हां.
तारखेच्या बाहेर पगार होतात.
लागतात तारखेच्या बाहेर.
तेवीस तारीख महिना सोडून.
मग काय कर मग काही कर्मचारी काय करतात, मग कुणाचे कुणाकडून तरी घेतात असे, मग ते व्याजावर घेतात, बँकेचे हप्ते असतात, मग त्यांचे व्याज लागतं, मग हातामध्ये काही राहत नाही. मग त्यामुळे जर वेळेत आणि किमान वेतनप्रमाणे जर मिळाला तर त्यांनाही कुठे समाधान होईल, त्यांचाही घर खर्च चालेल. त्याप्रमाणे सगळे कर्मचारी सफाई कर्मचारी बांधकामवाले सगळे घाणीविणीत काम करतात, म्हणजे सफाईचे असतात, कामं असतात त्याप्रमाणे. आणि अजून एक शेवा अजून एक तुम्हाला सांगायला मला इथे हे होतं की ज्यावेळेस दिवाळी होती दोन हजार चोवीसची दिवाळी होती, अ, त्यावेळेस विडिकेने विडिके कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला रवा, त्यानंतर साबण आणि काय दिलं होतं, अ, तेल पिशवी ह्या एक्सपायर झालेल्या होत्या. त्या रव्यामध्ये किडी होत्या. त्याचप्रमाणे साबण होता लोकल ब्रँडचा, त्याला वास इतका मारत होता की ते ते एक्स एक्सपायर झालेला होता. तो दोन हजार तेवीस की बावीसला एक्सपायर झालेला होता आणि आम्हाला तो दिला साबण दोन हजार चोवीसच्या दिवाळीला. हे आम्ही इथे निदर्शन आणून दिलं, पण त्याने त्याच्यावर काही उत्तर दिलं नाही, तो तसाच गेला तो. असं ते अशा आमच्या मागण्या होत्या. तर ह्याच्यावर पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की कर्मचाऱ्यांच्या अ, सुरक्षिततेकडे पण त्यांनी लक्ष दिले पाहिजे. ते हँड ग्लोव्ज, मास्क काय असेल ते पण त्यांनी पुरवले पाहिजे होते, पण ते आम्हाला काही ते त्याच्या जेवढ्या त्या क्वालिटीचे मिळत नाहीत, असं आहे.
याचं पुढचं आंदोलन अ, तुमचा जर न्याय मिळाला नाही तर कशा पद्धतीने तुम्ही पुढे आंदोलन कराल?
नाही, आम्ही हे चालूच ठेवणार आता सध्या, जोपर्यंत आम्हाला किमान वेतनप्रमाणे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत अ, सुरक्षेच्या दृष्टीने त्या आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे चालूच ठेवणार.
आमचं आम्ही नगरपरिषद आरोग्य विभागाचे कर्मचारी आहेत. आज जवळजवळ दहा वर्ष आम्ही काम करतो आहे. काम करून सुद्धा जे आम्हाला ज्या सुविधा मिळतात ते आम्हाला मिळत नाही आहे. तसंच आम्हाला जे वेतन जे आहे त्याप्रमाणे आम्हाला पगार मिळाला पाहिजे. पगार मिळाला त्या पगाराला म्हणजे तो पगार आम्हाला मिळत नाही आहे. त्यातला पंधरा दिवसाचे तीस दिवस भरून सुद्धा आम्हाला पंधरा दिवसाचा पगार काढतायत. बाकीचा अर्धा पगार कुठे जातो ते आम्हाला समजला पाहिजे व तो कुठं खर्ची होतो तो पण आम्हाला समजला पाहिजे. काम करून जर आम्हाला पगार नाही मिळत तर आमचं पुढचं चालणार कसं? एखाद्याचे आम्ही उसने पैसे घेतले असले ते आम्हाला देता येत नाही. गेल्या महिन्याच्या बावीस तारखेला पगार झाला, ह्या महिन्याच्या आता पंधरा तारखेला पगार झाला आहे. म्हणजे दहा तारखेला पगार देतो, आश्वासन करतो, तो दहा तारखेला टाकीत नाही पगार, फक्त बनवागिरी करत राहतो, टाकतो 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 करीत. त्याला फोन लावून सुद्धा त्याला फोन उचला उचलू मागत नाही. आणि इथे येऊन पुन्हा तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो पुन्हा दमदाटी कामगारांना देऊन, ते कामगार काय दमदाटी काय घेऊ नये. आणि कामगारांना उलट सांगतो का तुम्ही काय करायचं असेल तर करा, काम बंद ठेवा तरी चालेल, माझा काय होतं मी कामगार आणू शकतो. तर त्याने आम्ही काम बंद केलं तर त्यांनी कामगार आणावे आणि कसे कामगार ते इथे आणतो ते पण आम्हाला बघायचे आहेत. खरं आहे. एवढे बोलून मी माझ्या माझं संपवतो. जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद.
डी के जो आहे हा कर्मचाऱ्यांना कधीच हे करीत नाही, उर्मट बोलतो जास्त आणि कुठलाच पगार तो वेळ टाकीत नाही. आता सहा महिने झाले, सहा महिन्यांत तो आज काम बंद ठेवला म्हणून तो आज आला आहे, नाही तर याच्यापुढे अजिबात आलेला नाही. आणि कर्मचाऱ्यांना दमदाटी, फोनवरनं फोटो टाक, तो स्वतः कधी क काम बघायला येत नाही.
आणि गेल्यापासून म्हणून गेल्या पाचशे रुपये वाढवतो, अजूनपर्यंत पाचशे रुपये वाढवलेच नाही.
आणि गेल्या वर्षी पाचशे रुपये वाढवणार होता, तो अजून वाढवला नाही तिथे.
बरोबर.
तुम्ही कुठचे, कुठच्या गावचे?
मी जुवाठी गावचा.
मग तुम्ही राजापूर नगर परिषदेत काम करता?
हो.
आणि किती वर्ष काम करता?
दहा वर्ष झाले काम करतो. इथे भाड्याने मी राहतो. वेळेत पगार नसल्यामुळे आमची ही परिस्थिती आलेली आहे.
बरोबर. इथे कसलं काम करता तुम्ही इथे?
सफाई कामगार म्हणून.
अच्छा, मग तुम्हाला सगळी सुरक्षेची तुम्हाला सगळी सुविधा देतात काय?
काहीच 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 नाही. काहीच नाही सुविधा दिली.
अच्छा, तुमचा विमा वगैरे काय का उतरवलेला आहे काय?
काही काहीच नाही. विमा विमा काही उतरवलेला नाही आणि काही देत नाही.
त्याचप्रमाणे आमचा एक.